जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्या गोवठणे गावातील परशुराम भास्कर पाटील नाखवा, म्हणजे आपले गावातील पहिले वाणीवाले बोलणार, म्हणजे मासलीचा व्यवसाय करणारे पहिलेच आपले गावातील भास्कर पाटील यांचा मुलगा परशुराम पाटील यांचा आज मासलीसाठी बनवलेला एक खड्डा आहे. म्हणजे शेतामध्ये स्वतःचे खड्डा बनवलेला होता. त्या शेतामधील खड्ड्यामधील आज मासली पकडण्याचे काम होणार आहे. म्हणजे आजची मासली कशा प्रकारे पकडणार आहे ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेतच. सोबत आपले परशुराम दादा आले आहेतच. परशुराम दादा, काय सांगू शकाल किती वर्षानंतर? नाही, आपल्यासोबत परशुराम दादा आहेतच. चला पाहूया आज किती आणि कशा प्रकारे मासली पकडणार आहे ते पाहूया. पाहू शकता पूर्ण हा शेती आहे. शेतामध्ये खड्डा खणलेला आहे मोठा आणि त्यामध्ये मासली सोडली आहेत. पाहू शकता त्यांचे दोन मुले उतारले आहेत आणि पूर्ण हिट, म्हणजे याला हिट बोलतात, ते हिट बाहेर काढण्याचे काम केलेले आहे. आणि थोड्या वेळामध्ये आता पूर्ण मासली, म्हणजे मासली जाल पण आणले आहेत. पाहू शकता. पाहण्यासाठी आलेले आहेत आपले <laughs> मिलिंद पाटील आणि साहिल गावण, मिलिंद म्हात्रे आणि साहिल गावण आलेले आहेत आता आणि मासलीसाठी आणलेले जाल खोलण्याचे काम परशुराम दादा करत आहेत. आता आपण जाल टाकूया आणि कशा प्रकारे आणि किती मासली मिळणार आहे ते पाहूया.
वजन आहे खाली? हा. नाही, पाणी नको. अरे, त्याच्यापेक्षा आणखी छतला असतं चालेल ना, इकडे धांदल चाल ना. मग तसा उभारणी किती आहे त्याला? पण मग?
त्या कोपऱ्याशी बरोबर होता.
जाऊ दे ते. थांब.
तर पाहू शकता आता जाल आपण आतमध्ये टाकण्याचे काम चालू आहे आणि एक टोक जाल्याचा घेऊन त्या टोकावर घेऊन जात आहेत, पाहू शकता. आणि दुसरा टोक या साईडला राहणार आहे आणि किती मासली आता मिळणार आहे ते थोड्या वेळामध्ये आपल्याला समजणार आहेतच.
सोड तुम्ही मी काय पाहिजे काय काय सोडून दे.
जाली खेचण्याचे काम चालू आहे, पाहू शकता.
हे बघ रे.
ती गाठ एक सर्व. वर वर चल.
तर पाहू शकता आता पूर्ण जाल आपल्या या टोकावरून त्या टोकावर घेऊन गेलेले आहेत आणि खेचाचे काम चालू आहे. आता हा जाल आहे, पाहू शकता हा जाल आहे आणि हा जाल आता या टोकावर खेचत खेचत या टोकावर आणणार आहेत आणि सर्व मासले आहेत ते जाल्यामध्ये अडकणार आहे. पाहूया किती मासले आहे या खड्ड्यामध्ये आणि किती या जाल्यामध्ये फसणार आहे. थोड्या वेळामध्ये आता आपल्याला समजणार आहेतच. पाहू शकता जाल खेचण्याचे काम चालू आहे. परशुराम दादांचे मुलगे, दोन्ही मुले आहेत. हे दोन्ही मुलं आता जाल खेचण्याचे काम करत आहेत. जाल खेचून आता स्वतःच्या या टोकावर आणणार आहेत. या बाजूला आणल्यानंतर सर्व मासली जाल्यामध्ये अडकणार आहेत. आणि आज 31st असल्यामुळं परशुराम जवळजवळ 30 ते 40 किलोची ऑर्डर आलेली आहेतच. ऑर्डरच्या पेक्षा जास्त मासली असेल असा त्यांचा अंदाज आहे. 31st बोलल्यानंतर आपल्या कडे भरपूर पार्ट्या आणि मौज मजा करण्याचे एक दिवस असतो, त्याच्यामुळे भरपूर ऑर्डर आज आलेली आहे. वर्षभर या खड्ड्यामध्ये मासली सोडलेली आहे आणि काही एक जुनी मासली पण आहे आणि पहिल्यांदाच आज मासली पकडण्याचे काम पाहू शकता. मासली किती उडताना दिसत आहेत समोरच आपण पाहू शकता. जाल खेचण्याचे काम चालू आहे, परंतु मासली भरपूर म्हणजे पळण्याचा प्रयत्न करत आहे. जालात अडकलेली मासली पळण्याचा प्रयत्न चालूच आहे.
तक्रार वाटता
एक काम कर,
बरा ये जाईल जण्याची लीज बघली.
आपला पाहू शकता हा जाल इथून आपण टाकला होता आणि हा जाल आता त्या साईडने त्या टोकावरून खेचत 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 आता या टोकावर आणणार आहेत. पाहूया आता किती प्रकारे मासली तर भरपूर उडत आहेत. पाहूया आता आपल्या जाळ्यामध्ये किती मासली मिळते ती. परशुराम दादाची जवळजवळ वर्षभराची मेहनत आहे ही. आग्र्यातून आणली ना? आग्र्यामधून ते छोटे छोटे मासे आणून इथे सोडले होते तलावामध्ये आणि ते आता भरपूर मोठी झाली आहेत. आता परशुराम दादा बोलतात. पाहूया. जालाच्या वर उडी मारताना मासली आहे दिसत आहे.
ए भाऊ उरला तर ए
मासली भरपूर आहे असा अंदाज आहे. आणि जाल आता एकत्र या ठिकाणी एकत्र येईल आणि सर्व मासली जालेमध्ये अडकणार आहे. पाहू शकता आपल्या गावातील सदस्य, ग्रामपंचायत सदस्य मनोज पाटील यांची पण उपस्थिती इथे लाभलेली आहे. नमस्कार. तर पाहूया आता किती मासली मिळणार आहे ती.
ए बस आता ए खलशी हा तुम्ही खलशी
ओम साई वाले.
थांब थांब जरा, वरू नको, इकडून नको, इकडून नको.
हा
थांब, वरू नको.
नाही नाही ए वरची बाजू धर वरची प्रतीक
आहे तर बारीकच आहे. जेवते बाजू आहे तुला सांगतो खलतावर खलता
कटले आहेत.
अरे तुझ्या
खलता वरून इथे जमत नाही. कसा जमत नाही?
काना वरायला जमा तुम्ही आजशी व्हायला पाहिजे होतं बाहेरची.
ए अरे कशी तुम्ही, ए तिकडची वरती
वरती कर जाल, वरती कर जाल, मिलिंद जाल वरती कर उडाला.
थांब, वरू नको रे.
तू त्यांना बदल परेश परेश
बरोबर बरोबर बरोबर. असा असा येऊ दे, असा बरोबर.
थापा हा
जाम आले.
एकदम वरती नको.
हो का साव
एकदम वरती नको येऊ हा.
खवली कडक रे.
थापा थापा थापा. ए चिखलाव नको येऊ, चिखला
चिवणा बघ किती आलाय, चिवणा बघ आधी.
बा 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 मासली आहे काय?
चिवणा घ्या, मोठा आलाय बघ.
चिखलाव नको येऊ. ए त्यांची मोठी मोठी असून ह्या तुम्ही.
पाऊस आहे, भरपूर प्रमाणात मासली आलेली आहे.
ए त्यांना असू या असू या.
जवळजवळ 15 ते 20 किलो मासली असू शकते असा अंदाज आहे.
ए प्रतीक परेश त्यांना हो यांशी या यांशी जाय यांशी जाय ना मोठी मोठी असून घेता.
जाम मासली आहे.
ये म्हणून चिवणा घे. तांबी बघ, चिवणा मोठा आला बघ. दोन तांबे आले बघ. चिवणा बघ मोठा आलाय.
हा.
चिवणा घे.
मासली पाहू शकता किती 15 ते 20 किलो मासली आहे आणि मोठमोठे कटले जितारे आहेत.
मोठ्या ठेवली आहे फक्त हा. शिवना
असू दे. तो एक चिवणा दोन आहे चिवणे.
असं असून
घे जवळ होती तुम्ही.
तांब बघ तांब एक.
तुम्ही
काम नको, काम नको.
अरे प्रतीक तू परत आतला ये.
एक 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 नाही वाचला नको
ओनली जितार आणि हे तू काय तुका भेटला?
तर हाय.
जितारी हाती
जितारी येते ना, त्या कोपऱ्याला येते जितारी.
ते तांबे ध्यान जरा मी टाकतो.
हा, मी त्याच बोललो ना तुला. या खवली हा.
कटलं जेवढं भूत येईल तेवढं.
खवली जास्त नको घेऊ.
हा.
खवली जाम भूक कारणाच होता ना मच्छी.
या.
तो मेला जिताडा.
मेन बाजू.
बघ.
डायरेक्ट खोल बाजू आहे.
त्यातलं मोठं आहे तो.
हे चल पण त्यांची करता.
ए बरे, चिवणा आहे नीट सावकाश.
खवली आहेत ना?
खवली होती मी सगळं.
जिताडा
तो चिवणा बघ, चिवणा काटा मार, चिवणा उडव पहिला ते. हा,
हा पाय हाताशी हाताशी.
चिवना.
पहिला चिवणा काढ, लागला काटा जास्त होईल.
खंटूस मोठं मोठं या. हा, ते चिवना यांना यांचा चिवना हे यांचा ते तुम्हाला होतील तो.
पेलनशी काढा त्याला विचारलं एकाला.
पेला नाटकला बघ.
जिताडा ताम ही ताम आवली मोठी झाली.
खवल देव.
कामा अजून मिळली
तांब इब ते तांब बघ.
अजून याच्यापेक्षा मोठी आहे. हो, अजून याच्यापेक्षा मोठी एक आहे.
ताम सेम जितारच ना का वेगळं आहे?
हा काम जितारापेक्षा भारी.
चितारा सेम चितारा.
आपण तरी खाली नाही.
काटा मोर लागले असतात त्याला. ए चिवना यांचा.
हे काटा लागल, काटा लागल, काटा लागल.
खवली कसली घेतल्यात?
बहुतेक कसलं उडालं तो मोठं मोठं.
तो पॅक मारायला गेलाय.
मग ह्याचे कसलं माहिती आहे.
हे सोरू काय घेऊ काय आहे? सोड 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 तुझं.
पुन्हा येईल तो. आता पेरा मारलो.
चिवणी बघीस कसली झाली.
प्रतीक, तुझ्या पायाशी जितार आहे, तो टाक बारका बाहेर.
चुली टाक, जितारी दे आणि कटलं.
शिवणे दो गेलो वर्षी असेल कसं हो.
हे काय रोगू आहे काय?
हिम्या, हिम्या, हे बघ, ह्यो बोईट धरतो
तो म्हणजे जितारी जाम मेला तो. तो मेला.
मिळणार याच नाही.
मी इकडे.
तो काय?
बारीक होती बघ.
ती बारीक हातीन ती.
हा नाही निघत पण.
ती सोड सोड.
बी आवरी व्हायची कधी मोठी.
जिवंत होता.
अरे मी काय रोहू, एक रोहू आहे बी तो मरल बघ.
यो काय रे, यो काय?
म्हणून बोललो हो काय.
अरे
खवली नको घेऊ आता.
परेश यो बघ काय.
खवली याना कधी पाहिजे आधी हिमेशाना.
कधी वाजले? 2 किलो. हिमेशीपासून 2 किलो होईल.
अरे आज
ठीक आहे करू.
वरच आहे, वरच.
सोड सोड.
बरं सरू का? कसलं घे, कसलं घे, मोठं मोठं आहे.
मोठं मोठं कटलं या या जितारावर.
हा, तो घे. तो बघ, खवलीच्या बाजूला आहे बघ मोठा तो.
आला तो बघ. थापत
ते रोहू दोन्ही उडत आहे, रोही नको नाही.
हा तर
थापत थापा थापा मी टाक यांचा.
अरे रोहू नको नाही तो. ए हिमेश, ते रोहू रोहू दोन्ही
सांगत नाही असं तुटल.
मोठा ताबा आणलास तुम्ही
तो नको नाही ते. खवली कसले हलवलं कसं?
नाही, ती बालदी खाली बाजू.
यांचा.
स्वतः काय लगेच तिथे पकडणार.
ते तो रोहू रोहू.
ते त्या खवली ते सोड त्या.
काय आणखी बोलायला बघा
नाही नाही.
ते धुव धुव जरासं हे दोन्ही
त्याला बघा ती मजा वेगळी होती.
असून टाक, असून टाक ना, असून बुरवा नाही माती.
खवली जाम मोठा आहे.
जाम मोठी झाली.
खवली जाम मोठा आहे.
म्हणजे कारली होत नाही ना भाऊ?
नाही, यंदा नाही, पण गेले वर्षी कारण.
बोईट बीट बघ बारका सोडतो. कटलं भेटलं
हा.
सोड ग. यो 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 कटला
तो रोहू आहे का तो? तो सोडतो तो नाही ते
बोल पाहिजे तुला कोंबडे बोल का ना.
हा. मग
बारीक आहे ती सोड तिथून.
नाही बघ, चुना जितारा जाम पच्ची सोबत मोठी कसली खायचं तर दणक्या खायचं काय नाही मग खायचा.
चिवणा घे म्हणा, चिवणा मस्त आहे.
म्हणून आम्ही बारका.
हं.
जितारा घेऊन ठेव नाही तर गिराक
घेतला घेतला काय भाऊ?
ते म्हणून ताम घे.
नाही ताम नाही होय काय.
ताम भारी उलट.
ए फोन आणलास?
हो.
नितीनला फोन कर.
अरे जिथून म्हणून खरं केला.
जाऊ घरा जाऊ, घरा जाऊ, घरा गेलो सांगतो.
काय बोला?
गेला.
काल अशी पुण्या असेल तू नको येतो तुम्ही.
मी काय नाही बोललो, फक्त काढून ठेवते म्हणजे वजन झालं
सगळं मिळतील आता हातून जात दिसत
आता टाकेल कुठं आहे
कटला भेटते ना अजून.
मारून पेरा त्यांना काय.
ते वरळ हलका येते का वजन येते पेरा? काय रे ना, पण वजन वाढते हलका येते.
गुतलेला का पिन मारलेला.
त्या पहिलेपेक्षा हलका असणार.
यो
हा पण त्याला अशी तरी उचलू दे.
बघ
ये सगळं बारीक काढ दे बे, बारीक नको. हे यो एकदम मोठा घे.
बारीक केला येतं.
बारीक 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 नको. हे तो रोज सोडतो तो रोज दिसतो बघ.
हे तोच सांगते हो, त्याला पैसे भरायला लागले बोलतो नितीनला फोन कर.
पैसे नाही त्याला काय पाहिजे मी बोललोय तुला, पैशांचा विचार नाही बोललो मी.
नाही त्याला काय पाहिजे त्याला
बाकी चल सोड पण.
बोईट उडवतो, बोईट उडव नेम्या.
कटलं ना कौली आहे.
कुठे बारीक उडव बोईट
मिक्स मध्ये काय बोईट आहे, ताम आहे, कटला आहे ना चितारा आहे. एकूच साधू चितारा गवला.
उडव सोड त्या
हा बाकी कटला ताम
सोड तो नंतर भेटतील ते घे.
कटला ना तांबूच आहे बाकी.
तांबूच आहे सध्या.
तांब नाही, कटला ना खऊल.
आणि हे आपले काय खऊल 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 मोठे. हे खऊल एक टाक, एक टाक रे न ताम तिन्ही हे आयटम.
खऊल 1 किलो.
हा ए कुंबळे मिक्स घे तीन आयटम, एक एक घे बस, एक एक घे. तो मोठा आहे रे,
टाका मी करतो मग 2 किलो करतो.
मोठा आहे, एक एक घे.
तुम्हाला तुम्ही चुना घातला, चुना घातला तुम्ही दोन्ही घातले
हा हा
ते रे त्या बघ त्यांना अटकलं बघ, ते काय झालं ते बघ. काय
क्या मारते नाही तर तिथं मोठे झालेच नाही रे.
आलीच नाही तरी झालं.
आलीच नाही जितारी.
येतील तिथे.
इकडे असले
हो ते जालना परे अटकलं बघ.
झालं टाक.
बरे ते जालना पडलं बघ.
सोड द्या बोल सोड.
तर पाहू शकता पहिला झोला आपला पूर्ण झालेला आहे. तर आणि पहिल्या झोल्यामध्ये आता किती मासली मिळाली आहे ते वजन करून आपल्या समजेलच.
हो उद्या का चला
उद्या त्यांना सुट्टी नसेल.
पहिला झोला पूर्ण झालेला आहे. पुढे पहिल्या झोल्यामध्ये एक बालदी आणि एक घमेल मासली मिळाली आहेत. आणि वजनानंतर <laughs> आपल्या समजेल किती किलो मासली आहे ती.
बोटा दाखवू काय?
पाहू शकता ही मासली आहे, ही घमेल पूर्ण भरले आहेत आणि अर्धी बालदी जवळजवळ आहे. एवढी मासली मिळाली आहे
पिशवी वेगळा आहे,
पिशव्यात.
पहिल्या झोल्यामध्ये.
पिशवी वेगळा आहे.
आणि पिशवीमध्ये पण मिळलेली आहे, घेतलेली आहेत पार्टीसाठी. पार्टी आहे ना, 31ची पार्टी आहे.
100.
आणि मनोज पाटील पण आलेले आहेत पार्टीसाठी मासली.
नाही 31ला सध्या जेवायचा विचार कर.
<laughs> 31साठी मासली नेण्यासाठी आज भरपूर गर्दी आहे. आणि पहिले झोलीमध्ये आलेले आहेत भरपूर मासली अशी.
मोठी मोठी
मिलिंद आणि मनोज मासली मोठमोठी
3.5 4 किलो
कटलं
बाजूला काढत आहे.
3 मोठं टाक, मोठं
काटा आहे.
हा ये.
तर ते काटा ह्या. अरे प्लाऊड.
दीर दीर होता नाही.
नाही, तो योध घेतो, योध घे. योध घेतो आपला घमेलूच घे.
पहिली बोनी म्हणजे मनोज पाटील यांची मला वाटते पहिली बोनी आहे.
त्याचे टाक मोठं.
त्यांची आज मोठीच पार्टी आहे असे वाटते. मनोज पाटील मोठी पार्टी आहे.
हो हो.
पार्टी म्हणजे 31 आहे, त्याच्या मुलात त्यांनी पहिलाच वाटा आणि बोनी केलेली आहे. पाहूया.
मोठं टाक.
तो प्लाऊड घेतला असं असता.
जागा प्लेन भेटेल ना.
घमेला टाक बोलू ना तुला.
किती झालं?
दोन झालं.
बस झालं. अजून टाक अर्धा, अर्धा टाक, अर्धा टाक.
तीन होतील हे, एक टाक.
हा, ओके.
सोडले त्यांनी काय अर्धा किलो सगळे मोठे मोठे सोडले त्यांनी.
किती होईल बोल? म्हणजे अजून एक लागेल.
1 किलो आले ना?
एक 700.
किती?
700.
700 ग्राम आहे.
बघू आता समजेल.
ते बघ, ते बघ, तेच बघलं तर ते बघ दहावं झालं.
काय कालच चांगलं आहे जरा.
किती अजून किती? एक किलो
आधी एक किलो दे.
ताम टाक
कौल येऊन यांची त्याला त्याला ताम घेईल तो.
हो, ताम चांगला आहे, ताम चांगला आहे. खटला टाक आणि बोल टाक.
तांबाचे वजन.
अरे ती ताम का त्यांची नाही, त्या दोन्ही तांबे एकदाच वजन कर.
ही अर्धा होते का बघ, अर्ध्यापेक्षा जास्त आहे.
तुला
त्याला त्याची तारीख आहे माझं बरोबर.
मग ताम नाही तू.
ताम नाही पण.
बेटर आहे.
मोठी तांब आहे, भेटली नाही अजून.
बेटर एक मोठे आहे याच्यापेक्षा ताम.
मोठं नाही झालं तसं भाऊ.
मोठा परेश.
एक वर्ष काढलं.
आणि नंतर बारकच सोडलं.
आता ताम दे एक पाव किलो.
ताम काय आहे? ताम नाही अजून.
देतो बोलला ते.
आणि याला फनपीस किती पाहिजे ते मयूला? 2 किलो ना मयूर?
3 किलो कटलं.
मोठं आहे ते.
मग मिक्स आहे ना.
नाही, नाही, बारकं उलटं होत नको तुम्हाला सांगा मी ना.
कटलं, खवली घे.
दोन त्या मोठ्या खवली दे.
खवली किती पाहिजे तुला बाबू?
मला दोन मोठ्या दे आणि दोन मोठा फंटूस दे, एक गिताडा मोठा.
देते देते देते.
2 किलो कटला आणि 2 किलो.
झालं असं तर 2 किलो. नाही?
दोन किलो तरी.
पाहू शकता आपण पहिल्या झोलामध्ये जवळजवळ 15 ते 20 किलो मासली मिळाली होती आणि त्यातून बहुतेक मासली 25 एक किलो, 25 किलो असेल ना, 25 किलो जवळजवळ मासली मिळाली होती आणि ती पूर्ण आपल्या गावातील मुलांना म्हणजे पार्टीसाठी नेलेली आहेत, विकत घेतलेली आहेत. आणि आता दुसरा झोला पण चालू करणार आहेत.
वरती पाणी नाही जास्त.
पहिल्या झोलामध्ये आपल्याला 20 ते 25 किलो जवळजवळ मासली मिळाली होती आणि ते पण विकली गेलेली आहे. आणि दुसरा झोला आता चालू करणार आहे. दुसऱ्या झोलामध्ये आता किती मासली मिळणार आहे ते आपण पाहूया. 31st असल्यामुळे सर्व मासली जागच्या जागेवर विकली गेलेली आहे. सर्व गावातील मुलं आले होते आणि पार्टीसाठी त्यांना मासलीची ऑर्डर पण होती. ऑर्डरप्रमाणे सर्व मासली संपलेली आहे. दुसरा झोला मारण्यासाठी सज्ज झाले आहेत. दुसऱ्या झोलाची तयारी चालू आहे आणि दुसऱ्या झोलामध्ये आता किती मासली मिळणार आहे ते पाहूया.
मासले तिथे.
पाहूया, दुसरा झोला मारण्यासाठी चालू आहे. दुसरा झोला आता त्या टोकावरून आता पूर्ण हा समोर टोक पाहू शकता, समोरच्या टोकावर आणणार आहेत. आता त्या टोकावरून पूर्ण हा जाली आहे, जाली मारत मारत खेचत खेचत या टोकावर आणणार आहे. कसं आलास? हां. हा पहिला झोला पूर्ण झाला आणि दुसरा झोला आता चालू आहे. पाहू शकता, 2 मिनिटांमध्ये आता दुसरा झोला पण पूर्ण होणार आहे. दुसऱ्या झोल्यामध्ये आता किती मासली आली आहे ते पाहूया. मासली तर भरपूर उडताना दिसत आहे.
डगरी मग तुला काय बोललो मी? डगरी नाही.
दगडीचे पुढे घे.
खालची वरी खाल.
आता खेत खालची ते वरती धरून आलाय.
ती सगळी गिटार यातून कॉर्नरला
वर खालची.
अरे नाही, गिटार वरती त्यान मोठी काम आहे म्हणून वाटतंय.
काय काय नाही इथे आता. पहिला हिस्सा लिहिला इथला.
ही बघ इथं आहे या.
थांब जरा.
हो, ते बोई.
घे घे
वरती जाळ वरती कर, जाळ वरती कर. साहिल, साहिल, खाली त्यांना जाळ असं धर ना. साहिल, ते जाळाची वरती जातील उडून सगळी. हां, वरती धरतो खालचा जाळ, तर सगळी उडून जातील.
ही माझी तांब तेजा. तांब माझी आहे ती.
ही सगळ्या तांब माझी आहे.
ही बाजू खालची आहे.
थांब, 2 मिनिटं थांब.
जाईल, जाईल तिला पहिले घ्या.
अरे नाही जाणार, थांब.
नाही जाणार, थांब.
गेली तरी ती.
तुम्ही वरताना
आणि वरताना वरलाच नाही चालते. थांब 2 मिनिटं.
उचलायचा का पाण्यात ठेवायचा जरासा.
झालं का व्यवस्थित?
ही लाल तांब माझी आहे.
ही एक आहे, दोन तांबी इथे आहे. आणि दोन का ते वरला.
एक माझी आहे भाई.
ही बाई, ही तुझी आहे. तेजा, ही तुझी आहे.
जाल वर, जाल वर.
झाला वरती घेतलाय तू आता पूर्ण.
तुला ही बाई, ही घे, ही तांब घे तुला.
पैसे पाठवलं
ही बाई, ही तांब तुला.
आहे असेल ना तिथं.
नाही, चावतंय.
काय नाही, गेली माशी सगळी. मग लावली का तुम्ही?
गेली, बहुतेक गेली. हा?
आणि यानी वरलाच नाही जाऊन
खाली सोडू काय? रोहू पाहिजे ना?
ते तांब आहे की?
ए बाबू, तुला पाहिजे ना?
हे रो पाहिजे तुला? एक नंबर.
हा? मग
गंभीर घे.
घे, असू घे.
असं आणलं नाही?
ए नित्या भाऊ, असो ना.
त्याला एक ना आलं ना?
येऊ पाहिजे.
वरलाच नाही जात.
मारायला लागेल का?
तांब पाहिजे हा.
असं आणलं.
फंटूस मोठा जिताडा होतो.
तिथं नाही आला का?
आणले असू?
हे घ्या असो.
कधी रे सोडलेली?
चावल हा, लक्ष दे.
सोडलेली द्या. मस्त आली रे मग.
तरी निषाद तुला बोललो.
40-50 तरी सोडायला पाहिजे त्या.
परेशी टाकले जेवायला पाहिजे.
असू धर तू, असू धर, घाई कर जराशी.
ती पेरा तिकडेच घ्यायला पाहिजे होता.
तसं नको बरं, तिथं यो धर गाल.
चल. त्याच्यान कशी राहील?
दोन आहे.
दोन आहेत, दोन आहेत.
छोटी माझी आहे. तिथं काय आहे?
मी घेऊन जा तिकडे.
ये धर, रोहू धर त्याला.
इथे दोन आहेत तांबे. ए, ए, कोणला अजून पाहिजे?
मला एक पाहिजे.
तुझी आहे.
थांब, थांब, थांब जरा.
पिराणाच आहे तो.
हा तो मोठा
दे साहिल भाऊ. ती खौल मेली, ती खौल मेली काय रे?
ए परेश, ए परेश, तुला
तो पौरी आलेला. हा.
जास्त नको परेश काढू.
तो बारका सोरच आहे का?
फंटूसचा 2 किलो पैसे मारलं बा हर्षाने
कोणता?
बारीक.
507.
बारका हा.
कौलींचा स्टॉक जास्त आहे.
हो मासा मेला आहे.
इथे कटलं नाही ना? आम्ही
डबल असू का?
सावकार सावकार.
असू तशी डबल टाकायचा.
ये कचरे.
घेऊ काय जाशील?
हा. ये मग तिकडे चला.
आणि ते तर मी देऊ नको त्यांना.
बरं जीव.
पावसाळ्यात दुसरा पण झोला मारून झालेला आहे आणि दुसरा झोला पण म्हणजे जवळजवळ 20 ते 25 किलो मासली आलेली आहे. पाहूया कशा प्रकारे आणि कुठली कुठली मासली आहे ते आता काटेवर गेल्यावर समजेलच.
नाही तर तुझ्या मनात घाल ते.
पाहू शकता दुसऱ्या झोल्यामध्ये जवळजवळ 20 ते 25 किलो मासली मिळाली आहेत आणि गसू वर्तक आणि मनोज वर्तक यांनी कुठली मासली घेतली आहे?
हे जाईल जाईल. ताम.
ताम मासली घेतलेली आहेत.
ताम, जिताड आणि कटला.
आणि ताम जिता कटलाय मनोज पाटील यांनी आज पार्टीसाठी घेतली आहेत आणि पाहू शकता मोठमोठी ताम मिळाले आहेत दोन.
हा, ही ठेवा छोटी मला.
आणि मासली आज या दुसऱ्या झोल्यामध्ये जवळजवळ पहिल्या झोल्यापेक्षा कमीच मिळाली आहे.
यो 20 किलोचा जितारा माझा. माझा एक जिताडा आहे.
नाही कधी नाही केला नाही.
काय 20 किलोचा आहे?
पहिला.
यो डबल आवाज हा?
हा, आता परत कर. थांबा थांबा ओ वहिनी, ते आता परत ते कर, एक कर.
झाला झाला. नाही, मी फक्त असाच बघतो, मग त्यांनाच बघू दे. ए बाबा, असाच राहा. 6 800 आहे.
2 किलो फंटूस द्या, त्याचे पैसे मारलेले आहे.
थांबा, त्यांना येऊ दे, त्यांना येऊ दे. देतील ते.
थांबतो, भाऊला येऊ दे.
आहेत का तुझ्या? तो जिताडा
एक का
आई ते
एक माझा आहे.
तुझी
त्याच्या जितारा
मी 1
7 6 झाली.
माझा आहे.
किलोचे जास्त होईल.
माझा आहे.
बाबा, ही किती मोठी आहे.
तर ते 1.5 किलो आहे.
1.5 किलो. बोलून 1.14.
1.40.
एक झाला ते.
1.40.
हां, 1.40.
बघू आता कसं आहे, एक टेस्ट करावी.
ही एकच नाही त्यान छोटी टाकी.
ती जाई घेतली.
हे मिनी घेतला, मिनी मला पाहिजे, मला पाहिजे.
1.5 किलो कर त्याला. ते तुला कटल्यांच्या कशी देऊ?
अरे पाहिजे रे. हे बघ, हे मिक्स घेते.
अरे नाही, ते कटल्यांच्या दादा, एक काम कर, ते 1.5 किलो कर.
अरे कटल्यांच्या नाही, खवली पिवली मिक्स पाहिजे.
हा, मग त्याच्या नको, त्याच्यावर टाक, 1.5 किलो कर.
अरे दे ना प्रत्येक मिनी, त्यासाठी मोठी नाही घेतली परत.
अरे मग ती मोठी घे, 1.5 किलो कर.
ही बाई घेते हे जिताडा.
डबल मारणारच काय? मग मग थांबत असं बघ, माझी बघ, मी वजन केले पण तरी समोरला केलं बघ.
मारते रे, पण ताम नाही म्हणून.
हीच बघ, 2 किलो हे मिनी काढलाय का?
ए 280 ना किलो आहे?
हा, 280.
ओके. 840 रुपये झाले कटलांचे. आता तामचे किती झाले सांग.
350 आता आमचं.
तामचे 350. एक मिनिट. जितारा अर्धा किलो.
हे 2 किलो झालं, पैसे मारलं ना.
हम्म.
आता हे बघ, ही मासली घे माझी.
हा मोबाईल आणता.
परेश.
हे बघ,
थांब 2 मिनिटं, थांब थांब, मोबाईल आण.
हां, ठीक आहे. किती आली?
ताम ती अर्धा किलो झाली एक. ती मोठी 1.5 किलो आहे काहीतरी.
मोठी एक 1,400.
1,400.
आता त्याच्यात कसा मिक्स देऊ आता मी?
योग घे, याचा बिल वेगळा लाव.
ठीक आहे, पहिला मोबाईल घे, मोबाईल घे मला.
याचा
नमस्कार, तर आता आपण पाहिलं असेलच आपल्या गावातील परशुराम भास्कर पाटील यांचा मासलीचा तलाव होता आणि त्या तलावामधली आज मासली काढण्याचे काम चालू होते, ते तुम्हाला दाखवलेलं आहेतच. आणि किती मासली दोन झोले झाले आहेत आणि किती मासली दोन झोल्यामध्ये आले आहेत, जवळ 20-20 ते 20-20 किलो दोन्ही झोल्यामध्ये आले, 40 किलो मासली टोटल मिळाली आहेत आणि पूर्ण मासली जागेवरच विकली गेली आहे. आज 31st आहे, त्याच्या मुलं पूर्ण गिरायका म्हणजे आपल्या गावातील मुलं पार्टीसाठी मासली नेण्यासाठी आली होती. पूर्ण मासली संपलेली आहेत आणि गसवर्तक यांनी पण मासली घेतली. गसाची मोठी पार्टी असेल काय गसा?
नाही नाही, पार्टी
पार्टी नाही, घरामध्ये खाण्यासाठी मासली घेतलेली आहे. आणि तुम्हाला पूर्ण व्हिडिओ आजची मासलीची पूर्ण दाखवली आहे. आजची व्हिडिओ आपल्या कशी वाटली आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय, ओके.